आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा नमस्कार मी अनिल आबाजी पाटील राहणार शिरापूर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर पहिल्या प्रतप सर्व माध्यमाला सर्व पत्रकाराला मीडिया बांधवाला माझी हात जोडून विनंती आहे सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या वतीनं माध्यमाला माझी हात जोडून विनंती आहे आपण चौथा तंबा आहे म्हणून तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो दोन अडीच महिने झालं कारखान्याला उसल घालून कारखानदारांनी एफ आर पीप्रमाणे पहिली उचल अजूनही शेतकऱ्याच्या खात्यात जमा केलेली नाही त्यामुळं शेतकरी अडचणीत आलेला आहे आज मार्च एंड आता म मार्च एंड येईल शेतकऱ्याला बँकेचे व पतसंस्था सगळे पैसे भरायचे असतात <coughs> त्यामुळं त्यामुळं शेतकऱ्याला पैशा वाचून एकदम कंगाल झालेला आहे परंतु साखर आयुक्त कार्यालयाला मी दोनदा तीनदा फोन लावला साहेब आपलं साहेबाला लावला त्याने म्हणले आम्ही सांगतो आराशीची कारवाई करतो ही करतो आरशीची कारवाई करून शेतकऱ्याला काय फरक पडणार आहे या चर्मल लोकांवर चारशे वीसचे गुन्हे दाखल करावे असा दा करा। एक कायदा तयार करावा तेव्हाच शेतकऱ्याला चौदा दिवसाच्यात बिल मिळेल शेतकऱ्याला आता एखाद्या बँकेचं कर्ज भरलं नाही तर लगेच त्याचा फाय त्याचं हे होतं क्रेडिट डाऊन होतं आणि त्यामुळं शेतकरी आर्थिक अडचणीत आलेला आहे अठ्ठावीस तारखेपुर जर हे बिलं नाही जमा की तर अठ्ठावीस तारखेला पुणे आयुक्त कार्यालयात मोबाईल टावर किंवा तिथं झाडावर किंवा त्यांच्या बिल्डिंगवर चढून मी आंदोलन करणार आहे जर त्या आंदोलनाने दखल घेऊन जर शेतकऱ्याचं बिल नाही आता केलं तर माझी चेअरमन एम डी शेतकी अधिकारी जोडून विनंती आहे शेतकऱ्याचा अंत पाहू नका जे तुम्ही गाड्यात फिरताव फिरता ना ते शेतकऱ्या जेवढ फिरताव म्हणा हे फक्त लक्षात राहू द्या एकदा शेतकऱ्याने रुमणं हातात आणि हसूड जर हातात येतला ना ह्या चेअरमनला आणि या एमडीला आणि या शेतकी अधिकारीला पळता भूई थोडी होईल तरी माझं म्हणणं ह्या महिन्याअखेर थकलेली उसची बिलं कारखानदारांनी तात्काळ शेतकरी या खात्यावर जमा हो करावी एवढं बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र